नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking किचनमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये एक वाटणाची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोपी, साधी, घरातल्या साहित्यांमध्येच बनणारी अशी ही रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये पाहणार आहोत. तर हे जे वाटण आहे ते अगदी फ्रीजमध्ये 15 दिवस टिकते आणि स्वयंपाकाच्या गडबडीमध्ये जर आपण अशा प्रकारचं वाटण एक डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर स्वयंपाक अगदी कमी वेळेत होतो. हे वाटण तुम्ही अगदी घरगुती मसाले किंवा विकतच्या मसाल्यांसोबत देखील वापरून भाजी बनवू शकता. भाजीची चव अधिकच वाढेल. त्याचबरोबर हे वाटण बनवताना कुठल्या प्रकारची काळजी घ्यायची, साहित्याचं प्रमाण काय असायला हवं, हे सगळं आपण प्रमाणबद्ध आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला आपण साहित्य पाहणार आहोत. कोथिंबीर, एक वाटी स्लाइस करून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी पांढरे तीळ, अर्धी वाटी लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे गोडा मसाला किंवा संडे मसाला तुम्ही येथे घेऊ शकता. त्याचबरोबर ह्या वाटणाला आवश्यक आहे तेवढं मीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. सुरुवातीला सगळं वाटण अगदी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित आपण आपलं वाटण भाजून घेणार आहोत तितकंच ते जास्त दिवस टिकणार आहे, बिलकुलही खराब होणार नाही. सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहोत. सगळ्यात आधी खोबरं भाजायचं. खोबऱ्याचा रंग चेंज होईल अगदी तिथपर्यंत आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे खोबऱ्याचा रंग बदललेला आहे आणि या स्टेजला आपलं खोबरं अगदी परफेक्ट भाजून झालेलं आहे. आता आपण खोबरं काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. अगदी नेहमीचंच जे साहित्य असतं आपण रोजच्या भाजीसाठी वापरतो तेच आपण इथे वापरणार आहोत. आणि जास्त प्रमाणामध्ये जर आपण हे वाटण बनवून ठेवलं म्हणजे अगदी 8-15 दिवस आपल्याला जेवढं गरजेचं असतं तेवढंच एकदा बनवून घेतलं तर आपल्याला आपला स्वयंपाक कमी वेळेमध्ये होतो. तर इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि आपण सेम पॅनमध्ये पांढरे तीळ देखील भाजून घेत आहोत. पांढरे तीळ उडतात, तडतडतात आणि त्याचा रंग चेंज होईल तिथपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. आता आपण लसूणाच्या पाकळ्या देखील तेल घालून भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता लसूण भाजताना आपल्याला तेल घालून भाजून घ्यायचं आहे आणि लसणाचा कलर चेंज होईल इथपर्यंत आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे. वाटणासाठी घेतलेले सगळेच पदार्थ आपले व्यवस्थित भाजून झालेले आहेत आणि आता आपण हे पदार्थ मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी सुरुवातीला आपण खोबरं मिक्सरमधून वाटून घेणार आहोत आणि त्यानंतर बाकीचं साहित्य आपण घालून पाणी गरजेनुसार ॲड करून सगळं वाटण आपल्याला अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर गरज असेल तेवढंच पाणी घालत घालत आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ ठेवायचं नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता की वाटण आपलं कशा प्रकारे तयार होणार आहे. हे वाटण अगदी 15 दिवस टिकते. डिनरसाठी आपण नेहमी रस्सा भाज्या बनवतो, म्हणजेच की वांगं असेल किंवा अगदी मोड आलेली कडधान्य असतील, त्यामध्ये सुद्धा अगदी 2 चमचे आपण हे वाटण घातलं तर भाजी जास्त चांगल्या चवीची बनते. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे सगळं वाटण आपलं व्यवस्थित वाटून झालेलं आहे आणि मी इथे तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवत आहे की आपलं वाटण किती क्वांटिटीमध्ये आणि कशा प्रकारे बनलेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता जर 2 चमचे आपण भाजीमध्ये टाकलं तर भाजीची चव नक्कीच वाढेल. यासोबत तुम्ही हवे ते मसाले जाऊ शकतात वापरा आणि भाजी कशी बनली हे कमेंट करून नक्की सांगा. तर आजची रेसिपी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओच्या शेवटला मी साहित्याचं प्रमाण देत आहे, तर ते नक्कीच तुम्ही पहा, लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. हेच साहित्याचं प्रमाण वापरून तुम्हीही तुमच्या भाजीची चव नक्की वाढवू शकता.